लासलगाव येथील कोटमगाव रस्त्यावरील योगेश कृषी एजन्सीज दुपारच्या सुमारास आग लागल्यानं विविध प्रकारची बी बियाणं, रासायनिक औषधं, खतांसह दुकानातील फर्निचर जळून खाक झालंय. यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आग नेमकी कशानं लागली याचं नेमकं कारण समजू शकलं नाहीये. रविवारी दुपारच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार लासलगाव येथील कोटमगाव रस्त्यावर योगेश कृषी एजन्सीज असून रविवार असल्यानं सदर दुकान बंद होते. दुपारी दीड वाजेच्या सुमारास या कृषी सेवा केंद्रातून मोठ्या प्रमाणात धूर बाहेर निघू लागला. यानंतर काही वेळातच आगीनं रौद्ररूप धारण केलं. या आगीमुळे कृषी सेवा केंद्रात विक्रीसाठी असलेले शेती उपयोगी रासायनिक खते आणि कीटकनाशके भस्मसात झाली. या कृषी सेवा केंद्रात मोठ्या प्रमाणावर कीटकनाशके आणि औषधांचा साठा असल्यानं विषारी वायूचा धूर हवेत काही काळ पसरला होता. लासलगाव येथे यापूर्वीही अनेक ठिकाणी भीषण आग लागल्याच्या घटना घडल्या आहेत. लासलगाव शहरासाठी स्वतंत्र अग्निशामक दलाची गाडी अत्यंत आवश्यक असून लासलगावकरांनी अनेकदा अग्निशामक दलाच्या गाडीची मागणी केली आहे. मात्र अद्यापपर्यंत लासलगाव शहरासाठी स्वतंत्र अग्निशामक दलाच्या गाडीची व्यवस्था झाली नाहीये.